हेच लोक सांगतात 100 कोटी आले, मग ते 100 कोटी गेले कुठे आणि रस्ते का राहिले तसे?
उमेदवार हा एक प्रजापती म्हणून असतो, जनता ही प्रजाप्रमाण असते. त्या प्रजेचा विचार करून आपण पहिल्या नागरिकांच्या समस्या सोडवून मग हद्दवाढीचा विचार करावा.
कारण आता बरेच कालावधी झाला हा विषय पेंडिंग आहे. आतापर्यंत कोल्हापूर स्मार्ट सिटी म्हणून उदयाला आली असते.
तर आज कोल्हापूरच्या हद्द वाढमध्ये जर बघायला गेला तर आवश्यक पण आहे, पण त्याचं त्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या शासनाकडे आहे का उपलब्ध?
त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे आणि आमचं पण म्हणणं बरोबर आहे. होणे गरजेचं, न होणे त्यांच्यासाठी गरजेचं.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी नीता बोदार, Live Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आलाय. कोल्हापुरातील राजकारणातील एक गट म्हणतोय हद्दवाढ व्हायला पाहिजे, तर दुसरा गट हद्दवाढीला विरोध करतोय. अशातच त्यामुळे कोल्हापुरातील राजकीय वातावरण थोडंसं तापल्याचे चित्र पाहायला मिळतंय. पण कोल्हापूरकरांचं काय म्हणणं आहे, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको, हे आज आपण जाणून घेणार आहोत थेट कोल्हापूरकरांकडूनच.
माझं नाव आनंदा ज्ञानू गाडगे.
कुठे राहताय?
राहणार RK नगर.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आहे. कोल्हापूरचा नागरिक म्हणून तुमचं काय म्हणणं आहे, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ ही झालीच पाहिजे, पण ग्रामीण भागाचा काही विरोध असल्यामुळे हद्दवाढ होत नाही. सगळ्यांना विश्वासात घेऊन घेतलं तर हद्दवाढ झाली ही सर्वात चांगली गोष्ट होईल आणि विकास चांगला होईल शहराचा किंवा ग्रामीणचा बी होईल आणि हद्दवाढ ही झालीच पाहिजे.
जर हद्दवाढ झाली तर कोल्हापूरचा काय विकास होईल असं वाटतं? म्हणजे
सगळ्या सुखसुविधा सर्वच मिळतील ना. म्हणजे कुठलीही सुविधा करायचं झालं तर महानगरपालिकेकडे पैसा फंड्स नाही आहेत, त्यासाठी सगळ्या सुविधा पाहिजे असतील तर हद्दवाढ ही होणं गरजेचंच आहे.
नागरिक म्हणतात गावातील की आमच्या सोयी आम्हाला मिळतात, पण कोल्हापुरात सोयी सुविधा नाही आहेत, कोल्हापूरचे रस्ते खराब आहेत वगैरे, पहिला कोल्हापूरकडे बघा मग आमच्याकडे या, असं म्हणणं आहे त्यांचं.
आता 100 कोटी आले म्हणून सांगतात, हेच लोक सांगतात 100 कोटी आले, मग ते 100 कोटी गेले कुठे आणि रस्ते का राहिले तसे? तेव्हा हद्दवाढ होणं ही गरजेचीच बाब आहे. तेव्हा नेते मंडळींनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालून ही हद्दवाढ झाली पाहिजे, ह्याच्या मताशी आम्ही ठाम आहे. नाही, हद्दवाढ नेते मंडळी काय म्हणतील त्यांच्याकडे लक्ष न देता नेते मंडळींनी जनतेकडे बघून ती हद्दवाढ करायला पाहिजे, ही गरजेची बाब आहे आणि ही झालीच पाहिजे. हद्दवाढ ही आता आवश्यकताच आहे. कारण रस्ते जर बघितलं तर बाहेरचे लोक दर्शनासाठी देवाला येतात, इथं काहीच नाही, रस्ते नाहीत, धड काही सुविधा नाहीत. बाहेरच्या आलेल्या महिला मंडळांना संडास बाथरूमचा प्रॉब्लेम येतो, तेही नाही. मग इकडे येणारे लोक नावं ठेवत जातात. तेव्हा कोल्हापूरची हद्द ही आता गेली कित्येक वर्षापासून हद्दवाढ झाली नाही, एक इंच सुद्धा झाली नाही. एका एका शहरामध्ये डबल डबल हद्दवाढ झाली, पण कोल्हापूर सिटीची एक इंचही हद्दवाढ झालेली नाही.
माझं नाव राहुल पैमल आहे. एक मी साधा रिक्षा व्यावसायिक आहे.
हद्दवाढ म्हणण्यापेक्षा कोल्हापुरातील पहिला विकास जो नागरिकांच्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आला, परत आम्ही जे रिक्षा चालक करतो, परत पादचारी आला, मेन रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. निवडणुका आता झालेल्या आहेत, उमेदवार हा एक प्रजापती म्हणून असतो, जनता ही प्रजाप्रमाण असते. त्या प्रजेचा विचार करून आपण पहिल्या नागरिकांच्या समस्या सोडवून मग हद्दवाढीचा विचार करावा. हद्दवाढीचा विचार केला तर पहिले शहरातील रस्ते पूर्ण व्हायला पाहिजे. हद्दवाढ ही आपल्या कोल्हापूरसाठी चांगलीच आहे. हद्दवाढ केली, बाकीचे जे कारखानदार आहेत ते आपल्या शहरात येतील, मुंबई आणि पुण्यासारखे शहर इथे निर्माण होईल. त्यासाठी नेते लोकांनी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं कसं सोनं होईल हे त्यांनी बघितलं पाहिजे. त्यासाठी ही हद्दवाढ ही झालीच पाहिजे, त्या पद्धतीनं विकास हा झालाच पाहिजे. आणि तुम्हाला प्रजापती हा जनतेनं किताब दिलेला आहे, त्या किताबाचा पुरेपूर आपल्याला पावित्र्य राखून त्यांनी हे केलं.
गावातील काही लोक सुद्धा हद्दवाढीला विरोध करतात. त्यांचं म्हणणं आहे की पहिला कोल्हापूरचा विकास करा, मग आमच्याकडे वळा.
बरोबर आहे, कोल्हापूरचा विकास झालाच पाहिजे. त्यांच्या डोळ्यासमोर दिसते ना आज कोल्हापूरची शहरातली काय परिस्थिती आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परत मेन म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे त्यांचं काही चुकीचं नाही. जर कोल्हापूर शहरात ही अशी परिस्थिती राहिली तर हद्दवाढ करून तुम्ही बाहेरच्या खेडेगावात काय प्रगती करणार? बरोबर आहे ना? त्यामुळं विचार केला तर सगळ्यांचा विचार केला पाहिजे, त्यातले पर्यायी मार्ग काढला पाहिजे. हद्दवाढीला सोडून पर्यायी मार्ग काय होतोय तो मार्ग काढला पाहिजे, एवढीच आपली अपेक्षा.
पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की हद्दवाढ व्हावं, याकडे कोल्हापूरचा नागरिक म्हणून कसं बघताय?
हद्दवाढ आता ते आता शेवट पालकमंत्री आहेत, ते आता आपल्या, मी म्हणलो ना, प्रजापती म्हणजे राजाच्या भूमिकेत ते आहे, म्हणजे प्रधान प्रधान आपल्या राज्याचा, आपल्या प्रजेचा विचार करणार, त्या पद्धतीने ते बोलले असतील. प्रजेचं कसं कल्याण व्हावं त्या पद्धतीने ते बोलले असतील.
विद्यासागर दुग्गे.
कुठे राहता?
इथं मंगळवार पेठ.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आलाय, तापलाय मुद्दा हा. मग तुमचं कोल्हापूर म्हणून काय म्हणणं आहे की हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ व्हायला पाहिजे.
हद्दवाढ झाली तर काय फायदा होईल असं?
उद्योगाला चालना मिळेल, सिटीचा सर्वांगीण विकास होईल, बेकारांना काहीतरी उद्योग मिळतील. येस.
पण ग्रामीण भागातील काही लोकांचं म्हणणं आहे की पहिला कोल्हापूरचा विकास करा, कोल्हापूरमध्ये विकास नाही झालेला, मग तुम्ही आमच्याकडे या. याकडे काय सांगायला?
आता ते कशा पद्धतीनं त्यांचं मत व्यक्त करतात किंवा त्यांचे काय तोटे वगैरे काय आहेत ते समजून घेतले पाहिजे आणि त्याच्यावर त्यांना समजून घालून त्याचा निर्णय घेतला पाहिजे.
कारण आता बरेच कालावधी झाला हा विषय पेंडिंग आहे. आतापर्यंत कोल्हापूर स्मार्ट सिटी म्हणून उदयाला आली असते, पण सगळंच रखडलंय. ह्याच्यावर काय तर ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि झाली पाहिजे हद्दपार.
सर, सध्या हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आलाय, तुमचं काय म्हणणं आहे, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढचा विषय जे आहे, मुळात म्हणजे हद्दवाढ व्हावी किंवा न व्हावी याचा विषयाला उत्तर देणं खूप कठीण आहे. कारण हद्दवाढ जर झाली तर आज कोल्हापूरच्या हद्दवाढमध्ये जर बघायला गेला तर आवश्यक पण आहे, पण त्याचं त्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या शासनाकडे आहे का उपलब्ध, मुळात हा मोठा प्रश्न पडतो. आज कोल्हापूरची हद्दवाढ करायची तर ग्रामीण भागांचा विरोध आहे, त्यांचाही विरोध काही भागात जसा आहे तर ते योग्य पण असावं. कारण जर कोल्हापूर सिटीमध्ये जर आपलं इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर तुम्ही बरेच खड्डेमय आपलं रस्ते आहेत, साफसफाई नसते, तर निदान ती जी गोष्ट मूलभूत सेवा जी आपल्या सिटीला दिली जात नाही आहे तर ती हद्दवाढ झाल्यानंतर ग्रामीण भागात दिली जाईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज कोल्हापूरमध्ये पाणीचा प्रश्न जसा आपल्या प्रत्येक भागात बघितलं अस्वच्छ पाणी मिळतो, कधी कधी असं वाटतं की आम्ही शहरात राहतो तर तेवढे आपल्याला सोयी शहरात राहिल्यानंतर आपल्याला सोयी मिळतात का, तर ही जी सुविधा जी शहराला मिळणार आहे, जी अपेक्षित आहे ती त्या गावाला सुद्धा मिळेल का? जर ह्या गावाला जर ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर जर नसेल तर ते हद्द वाढ करण्यात का अर्थ आहे, हे एक प्रामुख्याने विषय. आणि दुसरी गोष्ट, दोन बाजू म्हटली गेली तर हद्दवाढ व्हावी कारण त्याशिवाय शहराचा विकास होत नाही. आज गव्हर्नमेंटकडनं जे फंड्स पाहिजेत, आज कोल्हापूरची सिटी मर्यादित एक 4-5 किलोमीटरच्या मर्यादितच सिटी राहिलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी IT park प्रयत्नात आहे सगळ्यांच्या, ते यायला पाहिजेत. आज MIDC ज्या पद्धतीनं काम करते, MIDCमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं पाहिजे होतं, काही गरजू लोकांना तिथं नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या, ते अजून मिळत नाही आहेत. आपल्या इथं व्यापार वाढला पाहिजे, व्यापाऱ्यांनाही संधी मिळते त्या पद्धतीने, तर मिळाली पाहिजे. कारण आज पुढचे सिटीज जे आहेत ते कोल्हापूरपेक्षा काही प्रमाणात वाढत गेलेले आहेत, कारण त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यावरती सरकार आणि केंद्र सरकारनं लक्ष जास्त दिलं का माहिती नाही, पण कोल्हापूरला त्या गोष्टीपासून म्हणजे लक्ष कमी दिला का काय हे माहिती नाही आहे, पण हे दिलं पाहिजे. थोडाफार प्रश्न म्हटला तर हद्दवाढ झाली तर चांगलीच गोष्ट आहे, आणि झाली तर ती शहराप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा चांगली सुविधा मिळावी ही अपेक्षा आहे शासनाकडनं. धन्यवाद.
पालकमंत्री हसन मुश्रीफ सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय, हद्दवाढ व्हावं असं म्हणणं आहे त्यांचं, याबद्दल याकडे कसं बघताय?
नाही, कसं असते ते राजकीय गोष्टी आहेत, त्याच्यावरती मी एक सामान्य व्यापारी किंवा सामान्य नागरिक म्हणून त्याच्यावरती कमेंट करू शकत नाही. कसं असते मुळात म्हणजे त्या गोष्टींवर आपण लक्ष न देता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी चांगल्या हिताचं काम कोण करत असेल तर त्यांना प्राधान्य देऊन त्यांना अभिनंदन करूया.
आर्थिकदृष्ट्या बघितल्यानंतर हद्दवाढ हे होणे हे गरजेचं मूळ मुद्दा आहे. त्या हिशोबानं हे सगळं व्हायला पाहिजे. आणि राजकीय स्तरावर जर का बघितलं गेलं तर राजकीय स्तर हे आपलं हद्दवाढ होऊ न देण्यासाठी काहीतरी म्हणजे फुलकंपन करत आहेत. हद्दवाढ होणे ही आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण की हद्दवाढ झाल्यानंतरनं ग्रामीण भागाला पाणीपट्टी जाते आहे, ग्रामीण भागाला हे जाते आहे, लाईट पट्टी जाते आहे. हे सगळं हटवून त्याच्यानंतरनं लाईट बिल आणि लाईट पट्टी हे जर का झालं तर ह्याच्यासाठी चांगलं आहे, शासनासाठी चांगलं आहे आणि त्या हिशोबानं व्हायला पाहिजे.
ग्रामीण भागातून हद्दवाढीला विरोध केला जातोय, तिथले नागरिक नको म्हणतात हद्दवाढाला, याकडे कसं बघतात?
त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे आणि आमचं पण म्हणणं बरोबर आहे. होणे गरजेचं, न होणे त्यांच्यासाठी गरजेचं.
हद्दवाढीसाठी दोन राजकीय गट पडलात, एक गट म्हणतोय व्हायला पाहिजे, एक गट म्हणतोय नको व्हायला, याकडे कसं बघतात?
मी म्हणतोय तर व्हायलाच पाहिजे, झाल्याशिवाय इकडची प्रगती होणार नाही. आणि त्यांनी काय म्हणतात, तुम्ही पहिला तुमची प्रगती करून घ्या, म्हणजे शहराची प्रगती करून घ्या, तुम्ही नंतर ना माझ्याकडे या.
सर, नाव काय तुमचं?
हेमंत कदम.
कुठे राहता?
राजेंद्र नगर.
सध्या कोल्हापुरात हद्दवाढ प्रश्न ऐरणीवर आहे, हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
व्हायला हवी.
झाली तर काय फायदा होईल असं वाटतं कोल्हापूरला?
झाली तर महानगरपालिकेचं उत्पन्न तर वाढेलच, प्लस नागरी सुविधाही पण चांगल्या मिळतील, पाणी प्रश्न सुद्धा सुटेल बऱ्यापैकी, अशा गोष्टी होऊन जातील.
ग्रामीण लोकांकडून विरोध केला जातोय, ते म्हणतात की आमच्या इथे विकास चांगला चाललाय, कोल्हापूरचा अजून विकास झाला नाही, कोल्हापूरचा पहिला विकास बघा मग आमच्याकडे या. याकडे कसं काय?
ग्रामीण विकास, ग्रामीणचा विकास थोडासा आहे, त्याच्याबद्दल माझं काय दुमत नाहीये त्याच्याबद्दल. फक्त एवढंच आहे की शहराबरोबर ग्रामीणाचाही व्यवस्थित विकास होईल हीच अपेक्षा आहे. त्यामुळेच आपल्या महानगरपालिकेनं जर का हद्दवाढ केली तर त्यातनं भरपूर फायदे होतील, ग्रामीण लोकांचेही फायदे होतील, तर परत पाणी प्रश्न सुटेल, परत नागरिकांच्या तिथल्या अडचणी सुद्धा सुटतील, अशा गोष्टी होऊन जातील. खरं म्हणजे कोल्हापूरची जी वेस आहे ती 6 किलोमीटरमध्येच पूर्ण बसलेली आहे. जर का कोल्हापूरचा जर का हे वाढला, एरिया वाढला तर विकास पण भरपूर होईल आणि बऱ्याचशा गोष्टींचा आता तसं बघायला गेलं तर कोल्हापुरातल्या पण काही गोष्टी अपूर्ण आहेत, त्याही पूर्ण करण्यासाठी त्यांनाही आर्थिक मदत पण होऊन जाईल जर का पूर्ण हे वाढला तर, एरिया वाढला तर उत्पन्न वाढेल, महानगरपालिकेचं उत्पन्न वाढल्यामुळं त्यातनं फायदा भरपूर होऊ शकतो.
जर हद्दवाढ झाली तर कोल्हापूरचा काय काय विकास होईल असं वाटतं तुम्हाला?
कोल्हापूरचा विकास म्हणाल तर मुळात म्हणजे आता पाणी प्रश्न आता ऐरणीवर आहे, तो रस्ते हा फार मोठा विषय आहे. त्याच्यानंतर आपल्या फाळा जो आहे तो एक विषय आहे. त्यातनं बऱ्याचशे उत्पन्न वाढले तर बाबा नागरिकांच्या वरती जो फाळ्याचा आत्ता जो बोजा पडलेला आहे तो जर का डिवाइड झाला तर तो फाळा प्रश्न सुद्धा बऱ्यापैकी सुटेल असा माझा अंदाज आहे.
तर आपण पाहिलं कोल्हापुरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. कोल्हापुरातील नागरिकांचं म्हणणं आहे की हद्दवाढ झाली पाहिजे. हद्दवाढ झाली तर कोल्हापूरच्या विकासाला चालना मिळेल. पण हद्दवाढ झाली पाहिजे की नको, तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट्स करून जरूर कळवा. कॅमेरामन नरेंद्र देसाईसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.